नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे आठ वाजायला आलेत. गावाकडची सकाळ झाली आहे. कशा सुरू मजेत आहेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. तर आत्ता आपण निघालो ॲक्च्युली नायरीमध्ये. समोर आपला राजवाडा. तर नायरीमध्ये जाण्याचं कारण एवढंच, जरा सर्वजण आलो आहे तर चिकनचा बेत आहे. तर ॲक्च्युली आता खाली जायला रिक्षा मिळेल काय नाही माहिती नाही. तर म्हटलं आठची गाडी आहे, आठच्या गाडीने खाली जाऊ आणि परत नऊची गाडी वर यायला आहे. म्हणजे लालपरीचाच प्रवास असेल. बघूया, जाताना तरी आपण एस टीने चाललो आहे, येताना मग जर रिक्षा असेल तर मग रिक्षाने येऊ लगेच वर. आजचं वातावरण आहे ना हे एकदम नॉर्मल झालं आहे, म्हणजे वाटत नाही आज पाऊस येईल. काल पाऊस रिमझिम रिमझिम संध्याकाळी चालू झालेला, तो मग काय रात्रभर तसाच होता. पण आज जरा मोकळं वातावरण आहे. निंब हळूहळू मोठे होत आहेत. ऊन बघा किती पडलं आहे. हो काकी, काल आलो, काल आलो. होय, काकडी रस्त्यावरच आहे. हा बरे आहे, बरे आहे. काकडी म्हटलं वाटावरच आहे. कशाला ओरडतोय? आलं?
आलं अशी ना.
होय, ते पा पारा ठेवायला लागतो ना.
मग ही एवढी फायक मसना त्यांना पण.
हो येत ना. रस्ता बघा कसा एकदम सुका सुका आहे. म्हणजे सकाळपासून पाऊस नाही पडला जरा, पण रात्री थोडा पडला तो पण रिमझिम रिमझिम होता, पण बऱ्यापैकी पडला. बघा थोडाफार ओलावा आहे अजून आणि ऊन पडलं एकदम. गाडी येईल आपली सात वाजून पंधरा मिनिटांनी संगमेश्वरवरून गाडी सुटते. साधारण आठ सव्वा आठला येते आपल्या गावी आणि लगेचच रिटर्न होते. पुढे नेरतवाडीला काही जात नाही ती. काय भाऊजी, फेरफटका माराय जरासा? बरं आहे, सकाळचं हवं आहे. हे रामादाचं दुकान म्हणजे खूप सहारा असतो लोकांसाठी पण आणि पोरांसाठी पण. आता म्हणा गावामध्ये पोरं कमी झाली, पण परत जेव्हा येतील, आता तुळशीच्या लग्नाला हे परत दुकान आहे, तेव्हा सात आठ दिवस हे गजबजलेलं असेल. आणि भातं बघाल ना तर भातं आता हळूहळू तयार होत आहेत आणि रानडुक्कर पण यायला सुरुवात झालेत, बरेच येतात. म्हणजे रात्री जागवावं लागतं. जागवावं म्हणजे इकडून एक जण ओरडत असतो, खालच्या बाजूने एक जण ओरडत असतो, बॅटऱ्या मारत असतात, तरी पण ते लोक येतातच. आठ वाजून नऊ मिनटं झालेत आणि आपली लाल परी आली. आज लाल परीच आली. ॲक्च्युली आता बरेच दिवस आहे ना पांढरी परी यायची, आज आपली जुनीवाली लाल परीच पाठवलं आहे, संगमेश्वर निवळी. ह्या स्टॉपवर कोणीच नव्हतं. लगेच येईल, पाच मिनटात रिटर्न येईल गाडी.
Thank you. नायरीपर्यंत अकरा रुपये तिकीट आहे.
संगमेश्वर परवा बघितलं मी. आणि उर्मी डायरेक्ट संगमेश्वर पर्यंत वन साइड.
धुकं बघा कसं पडलं आहे, ओढ्याच्या वरती धुकं आहे पूर्ण. आज पार्सल मी घेऊन आलो आहे, हे घ्या. <laughs> चला नायरीत आलो आहे, चिकन वगैरे घ्याव्या. नायरी म्हणजे आमची छोटीशी एक बाजारपेठ, म्हणजे गावच्या एकदम लेवलची असते ना ती. चला मंडळी, लालपरीचा प्रवास जाताना होता, येताना मंगेश त्याच्या रिक्षाने आलो. चिकन आणलं आहे. ॲक्च्युली खाली असं संडे वगैरे असतो ना, चिकन आणायचं म्हटलं की पाच सहा जणांचं तरी चिकन असतं, मग कोणाचं पाव किलो अर्धा किलो असं सगळं आहे. आता चिकन देत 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 घराकडे जातो. अवनी पण उठली असेल, मग अशी झोपली होती. चला मंडळी, फायनली घरी आलो आहे सर्वांचं देऊन. अवनी उठली का? हां उठलीस का? दिसतोय मी? ए
काय आणलंय?
चिकन
आता उठले.
वा!
वा, आता आली. <laughs> हम्म. आता उठली तू? हां हां, मस्त झोप झाली. पडू ना आपण दोघं पण. हां हां,
आज तू दाखवते काय करते.
काय करते आतू? हे आतू काय करते?
ए नाही दिसणार ही बघ.
नाही दिस ना, म्हणजे मसाला वाटते. हां
कुठून आणलंय?
काय करू? चिकन बनवू?
कुठून आणलंय?
हा बच्चा, चिकन बनवू का?
कुठून कुठून आणलंय ते?
अरे बापरे, बघ कुठून आणलं.
नायरीतून आणलं.
हे आहे बघ. हे
हे काय?
तू खाणार चिकन? चिकन खाणार का?
हे मला आणलंय खायला.
हो खायला आणलं तुला. हम्म.
आणि एक तुम्हाला हम्म.
अच्छा एक मला. ओके
आईला
आणि एक मला.
हां
आणि मला, मी पण इथे एकच आणलं तर
नाही, एकच आणलंय त्यांनी.
तू माझ्यासाठी ना दे मला.
काय आलं, मला पण पाहिजे.
चला मंडळी, घरी आलो आहे. चहा नाश्ता परत एकदा झाला आहे. अवनी पण नाश्ता करून मोकळी झाले. अवनी नाश्ता केला ना?
हा, टोमॅटो खाल्ला.
आता टोमॅटो खाते ना? हम्म.
आ टमाटर बोले वेदा, आ टमाटर बोले वेदा, इथं मस्त चुईने खाई बिल्ली मी मात खाया.
आहा टमाटर बडे मजेदार. <laughs> हा टमाटर बडे मजेदार.
तिची मला पण शिकवते.
शिकवते तुला आणि स्टार देते. असो चला मंडळी, ताईने आता तयारी केली आहे, तर आता फोडणी देते चिकनला ताई. आणि वड्याचं पीठ ॲक्च्युली सकाळी ठेवलेलं आहे, म्हणजे ते किमाट वगैरे बनवून वड्याचं पीठ ठेवतात. त्याची प्रोसिजर सगळे शूट करता आली नाही, नक्की दाखवेन नेक्स्ट टाईम वड्याचं पीठ गावाला कसं बनवतं साध्या पिठापासून. तर आता चिकन बनवून घेऊया, नंतर मग दुपारी वडे बनवूया. मग वडे आणि चिकनचं असा बेत असणार आहे गावाकडे. तर इकडे तयारी झाली, चिकन मस्त बारीक करून घेतलं आहे आणि धुवून वगैरे घेतलं आहे. हे काय?
कांदा आहे फोडणीला, टॅमॅटो, कढीपत्ता आणि लसूण.
अच्छा, हा गोडा मसाला गावाकडचा ताईने मागाशी पाट्यावर वाटला आहे.
हो, हा गोडा मसाला.
तर आता तयारी करायची आहे फोडणीची.
आता ना आपण ह्याला थोडा मसाला लावून घेऊया, थोडं मेल्ट होईल ना फोडणी होईपर्यंत.
हो.
तर हे मीठ टाकते, एक चम्मचभरच मीठ टाकते, कारण गोडा मसाला गावचा असतो ना त्याच्यात मीठ असतं, त्याच्यामुळे चम्मचभर मीठ टाकले.
हां.
ह्या गडशीबंधू मसाला टाकते,
ओके.
पण एक ना छोटे चम्मच आहेत ना म्हणून एक चार चम्मचभर मसाला टाकते.
अच्छा.
हळद पण आपली घरची आहे, हळद पावडर टाकते एक चम्मचभर, गरम मसाला टाकते दोन चम्मच
अच्छा.
आणि गोडा मसाला टाकते. गावी ना गोडा मसाला असा बऱ्यापैकी वापरतात.
हो, कसं सगळं त्याच्यामध्ये मिक्स असतं ना, खोबरं, लसूण, कांदा, मसाला पण असतो बऱ्यापैकी त्याच्यामध्ये, गरम मसाला मसाला.
हो हो हो. हा गरम मसाला पण बऱ्यापैकी असतो, म्हणून मी छोटे चम्मच दोन टाकलेत तरीही.
हो.
चिकनला कसं असं झणझणीतपणा आला ना की कसं भारी वाटतं चिकन.
हां, गावाकडे आलो जरा चिकन मच्छी खायला बरं वाटतं नाही?
हो, छान वाटतं असं खायला. म्हणजे आपण गॅसवर गा मुंबईला शिजवतो, या मुंबईच्या पाण्याचा फरक असेल, पण गावी ना जेवण म्हणजे आपण जेवलो तर आपल्याला असं पोट जडजड पण वाटत नाही आणि खायला पण असं जरा बरं वाटतं जरा.
हम्म. हम्म, गावचं. हम्म. हो,
मी गावी आली तर एक दीड भाकरी खाते, मुंबईला एक भाकरी खाता खाता मला जीवावर येते.
गावाला तीन वेळा जेवण.
हो,
हम्म.
आज तर बोला आलोय आपण तर जरा मटण वडे जरा करूया, त्या निमित्ताने आई पण खाते, नाहीतर आई कशी एकटी काय करायला बघत नाही.
हां. हम्म. हम्म.
हे बघा, हे मस्त असं ना जरा मीठ मसाला सर्व लावून ठेवले, तर ते आपल्याला आता एक दहा मिनटं ठेवूया, नंतर फोडणीला देऊया.
ओके, मग फोडणीची तयारी.
हे आपल्याला सुकं चिकन करायचं आहे आणि जर रस्सा करायचा आहे ना तो आई करणार आहे.
हम्म. अच्छा. हम्म. खास आईच्या हातचं नाही?
हो हो हो. त्या फोडणीला लसूण टाकते.
हम्म.
तेल बघा असं मस्त गरम झालं.
हो, तापलंय चांगलं.
हो हो हो. कांदा टाकते, कांद्याबरोबर ना कढीपत्ता पण टाकते. लोक तेजपत्ता टाकतात, पण मी गावी आली ना मला कढीपत्ता खूप आवडतो.
हां हां.
आणि आमच्याकडे झाड पण आहे ना, तर ते कढीपत्ता एकदम ताजा ताजा असतो.
खास करून. हो.
ताजा ताजा कढीपत्ता काढून असतो ना, ते टाकायला लय भारी वाटतं.
हम्म.
टॅमॅटो टाकला.
आता तेल वगैरे पण चांगलं झालंय ना, त्यामुळं सर्वच टाकूनच घेतलं.
हो हो हो, इतकं हाय नाही, निकाऱ्यावरच तेल मस्त गरम झालेलं आहे. गावी मला चुलीवर जेवण करायला ना भारी वाटतं.
हम्म.
तर आता एक सहा महिने गेले घराच्या टायमाला, काय येत होतो आम्ही, पण काय करायला भेटत नव्हतं.
हो. हम्म. हां, कारण ते काय तिकडे असायचो ना.
हां, तिकडे असल्यामुळे काय व्हायचं, थोडं जरा गडबड व्हायची करताना, करता करता टाइम निघून पण जायचा.
हम्म. इकडे पण एक आता पाच एक म्हणजे तीन चार महिन्यात पकडा, पाच पण महिने नकोच, हळूहळू इकडे सगळे सेटअप होईल. एक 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 गोष्ट वेळेवर होईल पुढच्या पावसाळ्याच्या अगोदर.
हो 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 हो. ते तर आहे. आता कसं जरा पाऊस आहे ना, त्याच्यामुळे अडचण पण खूप आहे घरी.
हां.
आणि थोडं आहे, पण आपल्या घरात थोडं जरा जे नॉर्मल वाटतं ना, तसं तिकडे म्हणजे मामाचं घर मोठं होतं, पण असं एकदम फ्रेश वाटायचं नाही आम्हाला.
हो. हां.
आमच्या घरी असं जरा खूप असं कसंही राहा, कसंही करा, निवांत वाटतं.
निवांत आपलं.
हे फोडणीत आहे ना, थोडंसं मीठ टाकूया.
हम्म.
कांदा थोडा नरम झाला आहे, पण तरीही थोडासा नरम टॅमॅटो वगैरे पटकन होतो, म्हणून एक अर्धा चम्मचभर मीठ टाकले.
हो.
चमचे इकडे कसे छोटे छोटे आहेत, मोठे चम्मच नाही.
हम्म.
आणि घडशी बंधू मसाला आहे ना, तो एक चम्मचभर टाकते.
हम्म.
म्हणजे कलर कसा, फोडणीवर मसाला टाकला ना, कलर एकदम भारी येतो.
हम्म. हां.
आता आपण हे जे चिकनला मसाले वगैरे लावून ठेवलेले ना, ते एक पाच दहा मिनटं ठेवलेलं, तर ते आता फोडणीला टाकते.
चिकन. हो. बर. गोडा मसाला लावल्यामुळे चव जरा मस्त वाटते खरंच.
हो हो हो, गावच्या
बरेच जण विचारतात गोडा मसाल्याची चव काय, ॲक्च्युली इकडे संगमेश्वर पट्ट्याला आला तर तुम्हाला ती चव माहिती पडेल. एक दोन वेळा व्हिडिओ पण केले डिटेलिंगमध्ये मी नेमका कसा असतो.
ते गावच्या पाण्याची चव आहे ना, ती एक भारी असते.
हम्म.
त्या हिशोबाने आहे ना, ह्याची चव पण जरा खूप छान येते गोडा मसाल्याची. गावचं म्हणजे तुम्ही चिकनच असं नाही, भाजी जरी बनवलीत ना तरी खूप छान होते.
हो. हम्म.
आणि चुलीवर ना, त्याच्यामुळे ते चव त्याच्यात खूप उतरते.
हां.
हे आता काय सर्व चूल वगैरे मांडायचे, पण आता सध्या जे ठेवलेलं आहे ते हो मस्त बघा असं मिक्स केलेलं आहे.
हम्म. ते तात्पुरत्या स्वरूपात आहे चूल. हां.
एक दहा मिनटं आहे ना, त्याला एक मसाले असे व्यवस्थित असे मुरावे म्हणून एक दहा मिनटं ठेवूया.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर त्याच्यात थोडं पाणी टाकूया.
ओके.
दहा मिनटं झालेले आहेत बघा.
मस्त वाफ येते.
वाफ पण छान येते आणि चिकनला एकदम प्रॉपर मसाला पण लागलाय आणि तेल पण बघा कसं भारी सुटलं.
हम्म. बिना पाण्याचं आहे नाही पूर्ण?
हा हो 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 किती छान वाटतंय बघा.
इस्तो कमी ठेवायची थोडीशी.
हा निकाऱ्यावरच शिजते एकदम, हलकी हलकी इस्त पेटते.
हम्म.
हो किती मस्त आलंय. एक स्मेल पण आहे ना, काय भारी येतोय.
हम्म.
तर चिकन एकदम हे, आणि काय चिकन आहे ना निकाऱ्यावर असं शिजतं पण लवकर.
हम्म.
एक अजून दहा मिनटं ठेवलं ना की चिकन रेडी.
हां ठीक आहे. हो, पाणी टाकते.
हो थोडंसं जे वाटणाचं पाणी होतं ना तेवढं पाणी टाकते.
हम्म. ओके, तुमचं थोडं फतफतीत बनवायचं आहे.
हां थोडंसं रशेदार.
आई सेपरेट एक बनवणार आहे रस्सा.
हम्म.
चला, एक दहा मिनटामध्ये चिकन तयार होईल. मग दुपारी पीठ जरा आलं की चांगले वडे बनवूया. वड्याचं पीठ ठेवलं आहे ना?
हो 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 वड्याचं पीठ ठेवलेलं आहे.
हा, मस्त चिकन झालं तयार.
भारी एकदम ना, असा स्मेल पण भारी येतोय ना.
हम्म.
हे बघा मस्त असं ना, जरा वडे आहेत ना म्हणून असं जरा थपथपीत केलंय असं, असं जास्त रस्सा नाही ठेवलाय, थोडंसं थपथपीत केलंय.
हम्म, थोडा रस्सा पण हवा ना कसा. हो हो हो. हम्म. हम्म. हां. हां.
आता ना वरून कोथिंबीर टाकते बघा.
ओके.
चिकन खायला तयार.
ते हम्म.
काय मस्त आले ना.
हो.
चुलीवरचं जरा फील वेगळाच येतो ना.
हां, वेगळंच.
हम्म.
तर चिकनची इकडे ग्रेव्ही तयार झाली आहे खास वड्यासोबत खायला. आणि आई बनवते रस्सा झणझणीत एकदम. कसं आईच्याचं चिकन मग एकदम भारी. तर आज ताई होते, ताईने चिकन बनवलं आहे, आई बनवते रस्सा. मयुरी काय वडे बनवणार आहे? <laughs> हां, सर्व थोडं थोडं थोडं.
वडे
फोडणी झटपट फोडणी असते थोडी. जी हड्डी असते त्या हड्डीची ॲक्च्युली मस्त रस्सा होतो.
मसाला मीठ सगळं मिसळ.
हम्म, सगळीकडे मिक्स केलेलं आहे. म्हणजे मसाले वगैरे टाकलेत, मीठ मसाला, हळद, गोडा मसाला सगळे टाकलेला आहे. आणि इकडे कांदा आणि लसूण ना, काय कढीपत्ता फोडणी द्यायची झटपट एकदम.
कांदा लसूण कढीपत्ता.
गावाकडचा खास चिकनचा रस्सा. तर जेवणामध्ये रस्सा थोडाफार हवाच.
मगाशी मंडळी मस्त चिकन बनवून झालं आहे. अवनीची मजा सुरू आहे पाठीमा.
खायचंय.
हां, चिकन खायचं आहे आता.
झोपूया चिकन खाऊन.
<laughs> हां, चिकन खाऊन झोपूया. ताईने चिकन बनवलं आहे मस्त, आईने रस्सा पण बनवला आहे आणि आता मयुरी वडे आहे ते बनवून घेते. स हां ओके.
ए बी सी डी करूया.
सकाळीच पीठ ठेवलेलं वड्यासाठी, तर आता वडे पण आहे ते बनवून घेते मयुरी, मग जेवून घेऊया मस्त चिकन वडे. गावाकडचं वातावरण बघा कसं झालं आहे. नेहमी आपल्याला हेच रोजच्या रोज पाहायला दिसतंय. माझ्या थोडंफार काय होईना निसर्गाचं दर्शन पाहायला मिळतं. ॲक्च्युली आपल्या घराचं जे लोकेशन आहे त्या लोकेशनवरून आहे ना, म्हणजे आजूबाजूचा जो काही परिसर आहे तो एक नंबर दिसतो, म्हणजे जबरदस्त. इकडे सूर्यास्त बघायची जी काही वेळ असते संध्याकाळचा, तो अनुभव पण एक नंबर. त्याच्यानंतर पावसामध्ये इकडे बघताय हे भातं आता तयार होत चाललेत ना, तर भातं तयार होत आहेत, थोडीशी हिरवी आणि पिवळट झालेत. आणि त्याच्यानंतर आजूबाजूचा निसर्ग बघा कसा झाला आहे, एक नंबर. पाऊस येण्याची वेळ झाली, दुपारी जेवता जेवता आला तर पाऊस येईल पण. हे बघा, तर इकडे मयुरीने ऑलरेडी सुरुवात केली आहे ना वडे बनवायला.
हो.
हे बघा वडे मस्त फुगत आहेत, हे बघा मस्त वडे तयार झाले आहेत. आणि इकडे हे पीठ हे सकाळी ठेवलेलं साधारण सात साडेसातला ना, आता बारा साडेबारा झालेत, म्हणजे एक पाच सहा तास झाले.
हो.
आणि चांगलं आलं आहे पीठ, वडे एवढे चांगले बनतात म्हणजे चांगलं आलं आहे. आणि हे गावाकडची आपली चूल सध्या तात्पुरत्या स्वरूपातली चूल आहे, बऱ्याच वेळा सांगतोय तात्पुरत्या स्वरूपातली, म्हणजे इथे नवीन चूल आणायची आहे. तर आता नवीनच घरी आलो आहे, तर पावसाचे दिवस आहेत, तर चूल वगैरे काय आणायला जमली नाही संगमेश्वरवरून. हे बघा इकडे एक प्लॅस्टिकची पिशवी घेतली आणि
पाणी लावलंय त्याला थोडं.
तर असा वडा करून घ्यायचा आणि त्याला मध्ये थोडासा एक भोक द्यायचा. आमच्याकडे याला भोकाचे वडे पण म्हणतात. मस्त खायला एकदम, आणि चिकन मटन सोबत तर अजूनच भारी. अशा प्रकारे आता मयुरी वडे बनवून घेते. सगळ्यांनी काय काय जेवण बनवलं मयुरी आज?
हो.
<laughs> आईने रस्सा केला आहे, ताईने चिकनचं ते आपली ग्रेव्ही बनवली आहे फतफतीतवाली मस्त.
<laughs> ताईने चिकनला फोडणी.
आता मयुरी वडे बनवते.
मी आता वडे. हो. सगळ्यांचे हात लागले पाहिजे ना जेवणाला.
सगळ्यांचा हात बघ.
हां.
हो, मी आणि अवनी फक्त खाणार, पण मी चिकन आणून देणार मीच आहे की.
हो. हो. <laughs> मेन काम ते आणल्याशिवाय झालं कसं?
मग मेन काम होतं ते. हां, अशा पद्धतीने म्हणजे गावाकडचं जेवण सुरू आहे. खास सगळ्यांचा हातभार लागलेलं जेवण आज चिकन वडे. तर जेवता जेवता वाटतं पाऊस येईल असं वाटतंय. हळूहळू अंधार करायचं जास्त झालं आहे बघा. अरे बारीक बारीक गळायला लागला पाऊस, कपडे काढलेच चालतील. हां बघा, बोलता बोलता बारीक बारीक यायला लागला पाऊस. ढग बघ येते, आता भरपूर मोठा पण येईल. आणि काय खाते? वडा कसं झालाय? मस्त झालाय. वडे झाले, जेवायचं बाकी अजून. तर त्याच्या अगोदर अवनी चालू झाले.
ते वडे खाऊन पोट भरते.
हां,
चिकन नाही खायचंय
चिकन कोण खाणार?
का ना?
खाणार आहे. <laughs>
घरी आणतो ना माझं.
घरी आणतो म्हणून.
<laughs>
<laughs> बाहेर जाऊन नाही खाणार तू? कुठे
खाणार आहे.
खाणार आहे ना? <laughs> काय बोलेल.
तिला समजतच नाही काय बोलते ते.
हां. <laughs> चला जेवायला या. आज kombdi vade म्हणजे खास चिकन आहे, वडे, भात आणि रस्सा प्लस काकडी आणि कांदा.
कांदा.
आज निंबू मिसिंग आहे, निंबू काय नायरीत मिळाला नाही. आणि आपल्या निंबूवरती पण ना निंबू आहे ती छोटे आहेत अजून, पंधरा वीस दिवस जातील. तर असो, या मंडळी जेवायला या. अरे झालं का व्यवस्थित?
हो, मस्त आलाय. हो.
आई कसं आलं आहे?
मस्त आहे वा.
हां छान झालं आहे ना.
हम्म, छान झाले. हम्म.
अवनीचं जेवण झालं आहे मगाशी, ऑलरेडी वडे खाल्ले ना, त्याच्यानंतर पण ते जेवले. मस्त होतं ना चिकन? जेवते तू अजून?
नाही.
नाही झालं पोट भरलं? ओके, या मंडळी जेवायला या. मी पण खातो. मस्त झालं आहे. सगळ्यांचा हातभार लागल्यामुळे अजून जेवण भारी झालं आहे. तर या आता जेवण घेतो. पाऊस काय माहिती काय करतो, येऊन जाऊन येऊन जाऊन बारीक बारीक पडतोय. आला तर मोठा पण येईल. या जेवायला या. सगळे असल्यावर मजा येते ना जेवायला,
हम्म.
त्यामुळे आई काय जास्त वाटतं एकटे असल्यावर बनवा बघत नाही ना आई.
नाही.
म्हणून आम्ही आलो की काय नाही काहीतरी आपलं थोडंफार असतं. चला मंडळी जेवण झालं आहे. अवनी कुठे चालली बॅग घेऊन?
खाली.
घरी चालली. तर मस्त जेवण झालं आहे आज. Chicken
Which color is?
which colour is black,
Which color is?
green,
Which color is?
yellow,
हे हे दुसरं हे भिंती हे which color?
white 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 white. चला जेवण झालं आहे आणि आता गावाकडचं जेवण हे काकडीशिवाय अपूर्ण असतं, तर आता काकडी खाऊया.
कोवली कोवली काकडी.
ताईने काकडी कापले मस्त. गावाकडे रोज काकड्या खातोय ना, एवढ्या लागल्यात मस्त.
हम्म.
आता मीठ आणतो थोडंसं.
गोड गोड आहेत एकदम.
काकडीवर जरा मीठ टाकलं नाही खायला मजा येते एकदम.
म्हणजे तू काकडी खाते?
अवनी, काकडी कशी लागते?
हां मस्त. सायलेंट मोडवर आहे का?
हम्म.
हां, कोण आवाज करतं?
<laughs>
या काकडी खायला या. गावाकडची आईने लावलेल्या काकड्या लागला लागायला लागलं नाही.
हम्म.
गणपतीत वाटत होतं काकडी खायला मिळेल की नाही, मिळते. चला म्हणजे जेवण पण झालं आहे, काकडी पण खातोय. आला तर पाऊस पण येईल. हे बघा वातावरण तसं झालं आहे. तर चला आज मस्त kombdi vade किंवा चिकन वड्याचा बेत होता, धमाल आली, जेवण वगैरे छान असं झालं आहे. तर आता तात्पुरत्या स्वरूपात म्हणजे हा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
प्लेट दे माझ्याकडे जरा, प्लेट दे माझ्याकडे.
मस्त आहे काकडी.